भाषा हा ज्ञान मिळवण्याचा मार्ग आहे, मात्र साहित्यात समाजाला शिकवण्याचं आणि जागवण्याचं सामर्थ्य असतं. त्यामुळे साहित्याचा जागर समाजाच्या जडणघडणीसाठी आवश्यक असल्याचं मत मराठी अभिजात भाषा समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांनी व्यक्त केलं आहे. सीमा भागातल्या बेळगाव जिल्ह्यात खानापूर इथे आज 20व्या गुंफण सद्भावना साहित्य संमेलनात ते बोलत होते. यावेळी आपल्या भाषणात मराठी भाषेचं वैभव उलगडत त्यांनी साहित्य रसिकांना मंत्रमुग्ध केलं. मराठी साहित्यातले दिग्गज तसंच प्रतिभावंत नवोन्मेषी साहित्यिक, कवी, पत्रकार या साहित्य संमेलनात सहभागी झाले होते. सातारा जिल्ह्यातील गुंफण अकादमी आणि खानापूर तालुक्यातील शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी भाषेचं जतन संवर्धन व्हावं, वाचन संस्कृतीला चालना मिळावी यासाठी लोकसहभागातून साहित्य संमेलनं होण्याकरता गुंफण अकादमीनं आजवर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यात 20 साहित्य संमेलनं भरवली आहेत. विशेषतः सीमा भागातली मराठी भाषा टिकावी आणि सीमा भाषकांना दिग्गज साहित्यिकांचे विचार ऐकायला मिळावेत यासाठी गुंफणनं सीमा भागात साहित्य संमेलनं सुरू केली अशी माहिती गुंफण साहित्य अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर बसवेश्वर चेणगे यांनी दिली. संमेलनाच्या निमित्तानं खानापूर इथल्या ज्ञानेश्वर मंदिरापासून संमेलन स्थळापर्यंत भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली.